आगम योग शास्त्रा षडुदर्शना गिवशिता न कळे परात्मा. तो केवी मी मतिल वाल्प विवेक अंशे वर्णीन सर्व विषया कुळ कर्म सक्तु. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री दत्त मंदिर उद्घाटन, कलशारोहण, श्रीमूर्ती स्थापना या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय पट्टाधिष्ठित मदाचार्य, नाशिक अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष महंत श्री सुकेनेकर बाबाजी शास्त्री, तसेच सुकेने मंदिरचे संचालक पूजनीय अर्जुन आप्पा, पूजनीय बाळकृष्ण नाना, पूजनीय माझे सन्मित्र गोपीराज शास्त्रीजी, पूजनीय राजधर दादाजी सुकेनेकर, तसेच परमपूजनीय पट्टाधिष्ठित महदाचार्य महंत श्री आळसपूरकर महानुभाव आणि तसेच माझे सन्मित्र, माझे वर्ग म्हणजे सहपाठी पूजनीय सुधाकर दादा शास्त्री अमृते जे बऱ्हाणपूरवरून आलेले आहेत, तसेच पूजनीय गुरुबंधू अनंतराज दादाजी सुरेगाव आणि पूजनीय आमचे दुसरे गुरुबंधू सचिन दादा कपाटे वारे, तसेच सर्व तपस्विनी या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मोठा वाटा असलेले पूजनीय निलेश दादाजी डोळसकर, तसेच सूत्रसंचालक माननीय सन्माननीय कृष्णाजी शा शेवलीकर सर आणि आपण सर्व बंधू भगिनींनो, हे ग्रामस्थ, सर्वदे परिवार, घुले परिवार, डोखळे परिवार, हे सर्व या संपूर्ण दिंडोरी तालुक्यातून आणि सर्व परिसरातून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आपण सर्व. परमेश्वर अवतार का घेतो हा पहिला प्रश्न आहे. कशासाठी घेतो? म्हणजे आपलं ते आनंद स्वरूप सोडून इथं मनुष्याचं रूप धारण करून आपल्यासमोर येतो, इथं राहतो, लहानचा मोठा होतो, आपल्यासारखं सर्व वर्तन करतो, सर्व मनुष्यासारखं वर्तन करतो. का घेतो? कशासाठी येतो तो? आपल्याला ज्ञान दान करण्यासाठी. हे सर्व अज्ञान आहेत, सर्व जीव अज्ञान आहे, या सर्व जीवांना ज्ञान देण्यासाठी तो अवतार घेतो. मग ज्ञान देण्यासाठी एवढी मोठी सभा बसलेली आहे आणि अशा सभेमध्ये जर तीन तोंडाचा सहा हाताचा माणूस आला आणि इथं येऊन बसला तर तुम्ही एक जण तरी इथं थांबसाल का?
नाही.
असं जर विचित्र रूप घेऊन एखादा माणूस आला, खरोखर कोणीतरी थांबेल का समोर?
कोणीच थांब
कोणी थांबणार नाही, सर्व पळून जातील.
म्हणून अव ते ज्ञान देण्यासाठी ऐकणारा सुद्धा तेवढ्याच तत्परतेने ऐकलं पाहिजे. आणि तो ऐकण्यासाठी अगोदर तो जो अवतार आहे तो सुंदर असावा लागतो. श्रीकृष्ण महाराज कसे होते? यमुनेच्या काठावरून चालले तरी जळतेरे सुद्धा त्यांच्याकडे वेधित व्हायचे, इतके सुंदर होते ते. तसेच दत्तात्रेय प्रभू सुद्धा इतके सुंदर होते की सर्व कुणीही त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वेधक, प्रत्येक जण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आकर्षित होत होता. असा श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार सुंदर होता, विचित्र नव्हता. कारण कोणत्याही आईच्या उदरी जन्माला आलेलं बाळ कसं असतं? मनुष्यरूप, सुंदर दोन डोळे, नाक, डोळे, कान, हात, पाय, सुंदर, बत्तीस लक्षणी सुंदर. असाच दत्तात्रेय प्रभूंचा अवतार होता. आता या मागच्या वक्त्यांनी सांगितलं. आणि म्हणून असाच तो दत्तात्रेय प्रभूंचा अवतार एकमुख असलेला दत्तात्रेय प्रभूंचा अवतार आहे. त्या दत्तात्रेय प्रभूंची, एकमुखी दत्तात्रेय प्रभूंची उपासना करणारा हा महानुभाव पंथ आहे. महानुभाव पंथामध्ये मूर्तीपूजा नाही. आपण मूर्ती आणली जयपूरवरून, ती मिरवली, तिची मिरवणूक झाली, तिची स्थापना केली, परंतु त्या मूर्तीची पूजा महानुभाव पंथीय जो दृढ उपदेशी आहे, जो उपासक आहे, साधक आहे, तो त्या मूर्तीची पूजा करणार नाही. मूर्तीच्या खाली विशेष बसवलेला असेल, त्या विशेषालाच नमस्कार करेल, त्यालाच गंधाक्षता करेल, तीच त्याची उपासना आहे. बाकी ती प्रतीक आहे. दत्तात्रेय प्रभू कोणीही आल्यानंतर समोर दत्तात्रेय प्रभूंची मूर्त पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यात ती दत्तात्रेय प्रभूंची मूर्ती आठवली पाहिजे म्हणून आहे. तर त्या आसनावर कोणी एखादा